Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा आजचा सहावा दिवस, सहाव्या दिवसाची सायंकाळची पंगत शिवशक्ती तरुण मित्र मंडळ गागरे वस्ती आणि शेलार वस्ती गुहा रोड यांची होणार आहे. आपण आलेलो आहोत पंगत व्यवस्थेकडे. पंगत व्यवस्थेचा हा मंडप या ठिकाणी आता थोड्याच वेळात प्रभू रामचंद्रांना नैवेद्य देण्यात येणार आहे आणि त्यासाठी सज्ज झालेले ही बालगोपाळ स्वतःचा डब घेऊन या ठिकाणी हजर झालेले आहे. सुंदर जशी खानदेशमध्ये जसा पावरी डान्स असतो तसं आमच्या गावातील पारंपरिक वाद्य डब म्हणून प्रसिद्ध आहे. आपण आता पंगत व्यवस्थेमध्ये आलेलो आहोत. सुंदर माझ या ठिकाणी नैवेद्य घेऊन हे भाविक आता आपल्याकडे प्रस्थान करणार आहे. चला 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 चला, तुम्ही पण चला, तुम्ही पण चला. या ठिकाणी थोड्याच वेळात भाविकांचा अन्नदान प्रसाद, पंगतीच्या व्यवस्था आणि पंगती यावर ठिकाणी होणार आहे. आपण परत एकदा येणार आहोत पंगत व्यवस्थेकडे. भाविकांच्या माध्यमातून प्रभू रामचंद्रांना हा नैवेद्य अर्पण केला जातोय आणि या ठिकाणी डपा डप डप वाद्याच्या समवेत हा मंदिरापर्यंत श्रीराम मंदिरात श्रीराम प्रभूंना नैवेद्य देण्यात येणार आहे. त्यानंतर पंगत व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. चला, श्रीराम जन्मोत्सवाचा जो दिवस असतो त्या दिवशी गंगाजल कावड आणि कावडीचे स्वागत करण्यासाठी पारंपरिक वाद्य हे आमच्या गावातील भाविकांच्या मार्फत वाद्यकाम केलं जातं. प्रत्येक वाडी वस्तीवरील कानिफनाथ वस्ती, शेलार वस्ती, भैरवनाथ मित्रमंडळ यांच्या माध्यमातून पारंपरिक वाद्य डप आणि त्याचं नृत्य सादर केलं जातं. आणि आमच्या गावाशेजारील आमचं गाव आहे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांदूळनेर येथील भैरवनाथ मित्र मंडळाच्या माध्यमातून ही ही सेवा दिली जाते. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. आपण पाहतात युट्यूब चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूस पण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं.
भक्तिमंडपातील हरिपाठ आता संपन्न झालेला आहे. हरिपाठानंतर सर्व भाविक अन्न ग्रहण करण्यासाठी, प्रसाद ग्रहण करण्यासाठी पंगत व्यवस्थेकडे जाताना आपल्याला दिसत आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आपण आता आलेलो आहोत. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर अतिशय सुंदर अशी रांगोळी या आमच्या बहिणींनी काढलेली आहे आणि ही सुंदर अशी रांगोळी रेखाटन करत असताना सुमारे दोन तासापासून चाललेली ही रांगोळी या ठिकाणी तयार झालेली आहे. आज श्रीराम जन्मोत्सव, आजची कीर्तन सेवा शब्दप्रेमी समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे यांची होणार आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील हे आमचे नवीन शुभम आणि त्यांची पत्नी यावर्षीच विवाहबद्ध झालेले असून ते यात्रेनिमित्त या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येकाच्या घरोघर जे जे व्यक्ती नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर गेलेले आहेत ते आता घराकडे प्रस्थान करणार आहेत. या आमच्या आजीबाई या ठिकाणी चाललेल्या आहेत भक्तिमंडपात पंगतीत आणि प्रसाद ग्रहण करण्यासाठी. असा हा सुंदर सोहळा या ठिकाणी सुरू आहे. भाविकांच्या माध्यमातून मंदिरामध्ये अन्नदान पंक्तीचा प्रसाद प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण केला जाणार आहे. आपण आता मंदिरात प्रवेश करत आहोत.
काढून येऊ ना, व्यवस्थित करून घेऊ ना.
हा, लगेच दोन मिनिटं काढ. हा, काल रात्री पावसाने अचानक हजेरी लावल्यामुळे पंगत व्यवस्थेमध्ये व्यत्यय आलेला होता. भाविकांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी अडचण आलेली होती. आज वातावरण व्यवस्थित आहे. या अगोदरच वळवाचा पाऊस होऊन गेलेला आहे. आजची कीर्तन सेवा व्यवस्थित पार पडावी यासाठी वरुणराजाला प्रार्थना करत आहोत. कृष्णाई वारकरी शिक्षण संस्थेच्या या चिमुकल्या मुली या ठिकाणी आपली आज कीर्तन सेवा देणारा, कीर्तन सेवामध्ये टाळकरी म्हणून उभ्या राहणार आहेत. दररोज त्या गेल्या तीन दिवसापासून उभ्या राहत असतात आणि आपली सेवा देत असतात.
शक्ती तरुण मित्र मंडळ गागरे वस्ती तसेच शेलार वस्ती गोवा रोड यांची आज पंगत आणि हा नैवेद्य प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा सोहळा याची देही याची डोळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या युट्यूब चॅनल मधून आपण पाहतात. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, थोड्याच वेळात आपण पंगत व्यवस्थेकडे जाणार आहोत. त्या ठिकाणी भाविकांना प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. असा हा सोहळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे चालू आहे. आज सायंकाळची पंगत पुन्हा एकदा सांगतो, शिवशक्ती तरुण मित्र मंडळ गागरे वस्ती आणि यांची होणार आहे. चला जाऊया पंगत व्यवस्थेकडे. जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे हे विनेकरी आपल्याला दिसत आहेत. या अगोदर त्यांचे वडील सेवा देत सेवा देत असतात. त्यांच्या वडिलांचं नाव हरिभक्तपरायण जिजाबा संपत मुसमाडे. काही दिवसापूर्वी त्यांचं देहावसान झाल्यामुळे आणि त्यांची परंपरा चालू ठेवण्यासाठी त्यांच्या मुलाने आता हा भक्तीचा मार्ग स्वीकारलेला आहे. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. माझ्या वडिलांची मिरासी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा या न्यायाप्रमाणे आपल्या वडिलांची सेवा ख सेवेत खंड पडू नये म्हणून ते सेवा देताना या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. आपण आता पंगत व्यवस्थेकडे जात आहोत. त्या ठिकाणी भाविकांना अन्न प्रसाद ग्रहण करण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपापली सेवा देत असताना या ठिकाणी काही तरुण मित्रमंडळ भाविकांना बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करताना दिसत आहेत. माझ्या गावातील प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपापली सेवा ही प्रभू रामचंद्रांच्या चरणी रुजू करत असतो आणि म्हणूनच लोकसहभागाचं दुसरं नाव सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं आम्ही अभिमानाने म्हणत असतो. असं हे सुंदर गाव आपण पाहतात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या युट्यूब चॅनलमधून आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आदरणीय आमचे Dadasaheb Musmade, Sapna light decorations and sound system. गेल्या बऱ्याच वर्षापासून म्हणजे अगणित वर्षापासून या ठिकाणी त्यांच्या वडिलांपासून तर आजपर्यंत ते सेवा देत आलेले आहेत. सुंदर अशी साऊंड सिस्टीम. त्यानंतर मागील काही वर्षापूर्वी आमच्याच गावातील एक तरुण आदरणीय अमोल ज्ञानदेव गागरे यांनी नवीन त्यांचा व्यवसाय सुरू केला आणि त्यांची जी पहिली सेवा आहे मागच्या वर्षीपासून सुरू झालेली आहे. मंदिराच्या या ठिकाणी जे डेकोरेशन आपल्याला दिसतंय, मंदिराच्या अवतीभोवती जी लाईट डेकोरेशन आहे ते त्यांच्यामार्फत त्यांना यावर्षीची सेवा आलेली आहे. मित्रांनो, वडिलांच्या नंतर सेवा करणार करताना प्रत्येकजण दिसतोय. काही ठिकाणी आपल्याला जी लहान लहान मुले आहे या ठिकाणी व्यवस्था करताना दिसत आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात भक्ती मंडपात भाविकांची गर्दी होणार आहे आणि कीर्तन सेवेला प्रारंभ होणार आहे. काल अचानक आलेल्या वळवाच्या पावसामुळे थोडीशी धांदल उडालेली होती, तरीही सर्व तरुणांच्या माध्यमातून सेवा पार करण्यात आलेली आहे. आणि आजची ही सेवा आज सहावा दिवस सहावा दिवस आणि ही छोटी छोटी मुलं ज्यावेळेस मित्रांनो सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमध्ये आता ही मुले मोठी झालेली दिसतील, पण काही वर्षापूर्वीचे यांचे व्हिडिओ बघितले ते लहान लहान मुले या ठिकाणी ही कचरा गोळा करताना दिसत होती आणि हीच लहान मुले आता मोठी झालेली आहे. यानंतर सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील जे जे धार्मिक कार्यक्रम होतील ते त्यांची धुरा ते समर्थपणे सांभाळण्यासाठी अगोदर त्यांच्यावर संस्कार झालेले आहे. असं सुंदर माझं गाव आपण पाहतात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून. आपण आता पंगत व्यवस्थेकडे जाणार आहोत. माझ्या गावातील काही तरुण नोकरी व्यवसायानिमित्त हे बाहेरगावी शहरामध्ये आहेत, वेग वेगवेगळ्या कंपन्यामध्ये आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील बरेच तरुण माझ्या देशसेवेच्या देश देशाच्या सेवेसाठी सीमेवरती अहोरात्र पहारा देताना त्यांना हा सोहळा पाहता यावा म्हणून केलेला हा छोटासा प्रयत्न. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि इंस्टाग्रामला Sunuannagagarepatil, Sunuanna at the rate G P two nine double three या इंस्टावर फॉलो करायला विसरू नका. आपण आता पंगत व्यवस्थेकडे जात आहोत. दररोज सकाळ संध्याकाळ हजारो भाविकांना या ठिकाणी अन्नदान प्रसाद ग्रहण करण्याचा लाभ मिळतो. वाडी वस्तीवरील या पंगत व्यवस्था आपल्याला या ठिकाणी दिसतील. वाडी वस्तीवरील सर्व ग्रामस्थ आपापली सेवा देताना आपापली सेवा देताना दिसतील. दररोज सकाळ संध्याकाळ या जन्मोत्सवात या पंगत व्यवस्था प्रत्येक वाडी वस्तीवरील ग्रामस्थांना, भाविकांना दिल्या जातात आणि त्यानुसार आपापल्या पद्धतीने आपापली पंगत घेऊन किंवा या ठिकाणीच अन्न बनवलं जातं आणि प्रसाद बनवल्यानंतर तो भाविकांच्या सेवेसाठी हजर केला जातो. मित्रांनो, वातावरणात थोडीशी नमी असल्यामुळे पावसाळी अचानक पाऊस येऊ नये अशीच अपेक्षा या ठिकाणी आपण पाहतात. महिला भगिनी, महिला माता भगिनी तसेच भाविक या ठिकाणी प्रसाद ग्रहण करण्यासाठी या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. जय जय श्रीराम. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere आदरणीय सरपंच सागर साहेबराव मुसमाडे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. आणि आमच्या गावातील तरुण उद्योजक ज्यांनी शैक आपली शैक्षणिक संस्था ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून आपली आपलीच नव्हे तर आपल्या गावाची जे नाव आहे ते उंचावलेलं आहे. त्यांच्या यांच्याबरोबरच समेत आदरणीय माजी सरपंच सुनील भाऊ शेलार या ठिकाणी उभे आहेत आणि या ठिकाणी पंगत व्यवस्थेकडे आवर्जून लक्ष देताना प्रत्येक नागरिक आपल्याला दिसेल. आणि श्रीराम जन्मोत्सव समितीचे सचिव आदरणीय काकासाहेब ढगे, त्या समेत गावातील ग्रामस्थ, शिवशक्ती तरुण मित्र मंडळाचे सर्व वडील वृद्ध या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. असं अशी ही पंगत व्यवस्था या ठिकाणी सुरू आहे. थोड्याच वेळात या पंगत व्यवस्थेनंतर सर्वजण भक्तिमंडपात एकत्र येणार आहोत. आजची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे महाराज यांची होणार आहे आणि सर्व भाविकांनी या कीर्तन सेवेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. मी Sunuannagagarepatil. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere इथून असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. जुन धन्यवाद.